नमस्कार, माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण इयत्ता आठवीतील गणित विषयाची सिरीज पाहत आहोत. तर चला जाऊया प्रत्यक्षात स्क्रीनवर. इयत्ता आठवी विषय गणित घटक एकचल समीकरणे आणि आज आपण सरावसंच 12.2 मधील प्रश्न 6 ते 10 पाहणार आहोत. सुरुवात करूया. सहावं उदाहरण आहे बघा. एका नाट्यगृहावर नाटकाची 200 रुपये दराची व 100 रुपये दराची काही तिकिटे विकली गेली. 200 रुपये दराच्या तिकिटांची संख्या 100 रुपयांच्या तिकिटांच्या संख्येपेक्षा 20 तिकिटे जास्त खपली होती. दोन्ही प्रकारच्या तिकीट विक्रीतून नाट्यगृहाला 37,000 रुपये मिळाले. तर 100 रुपयांची किती तिकिटे विकली गेली? 100 रुपयांची एक्स तिकिटे विकली असे मानू, कारण आपल्याला माहीत नाहीत ना किती तिकीट आहेत. उदाहरण सोडवायचं म्हणजे त्या ठिकाणी आपण एक्स तिकिटे विकली असे मानू. 200 रुपयांची एक्स अधिक 20 तिकिटे विकली. आता हे एक्स अधिक 20 कुठून आले? तर इथे उदाहरण वाचल्यावर आपल्या लक्षात आलं पाहिजे. त्यांनी काय म्हटले, 200 रुपये दराच्या तिकिटांची संख्या 100 रुपयांच्या तिकिटांच्या संख्येपेक्षा 20 तिकिटे जास्त. म्हणजे याचा अर्थ काय, 200 रुपये दराची जी तिकिटांची संख्या आहे ती जी काही 100 रुपयांच्या तिकिटांची संख्या आहे त्याच्यापेक्षा 20 तिकिटे जास्त आहेत. म्हणजे 100 रुपयांचे तिकीट आपण एक्स मानली, त्याच्यात 20 मिळवले की 200 रुपयांची तिकिटे मिळतील. 100 रुपयांच्या एक्स तिकिटांच्या विक्रीतून 100 गुणिले एक्स बरोबर 100 एक्स रुपये मिळाले. हे कसं आलं ते लक्षात आलं ना? 100 रुपयांच्या एक्स तिकिटांच्या विक्रीतून 100 गुणिले एक्स, कारण एक्स काय आहे, तिकिटांची संख्या, एका तिकिटाची किंमत 100 रुपये, म्हणून 100 गुणिले एक्स केलं तर किती रुपये मिळाले, तर 100 एक्स रुपये मिळाले. 200 रुपयांच्या एक्स अधिक 20 तिकिटांच्या विक्रीतून, मग या एक्स अधिक 20ला 200 ने गुणायला लागेल, कारण एका तिकिटाची किंमत 200 रुपये आणि ही एवढी तिकिटांची संख्या, म्हणून 200 गुणिले एक्स अधिक 20 बरोबर 200 ने एक्सला गुणलं 200 एक्स, 200 ने 20ला गुणलं 4000, 200 एक्स अधिक 4000 रुपये. दोन्ही प्रकारच्या तिकीट विक्रीतून 37,000 रुपये मिळाले. म्हणजे 100 रुपयाच्या तिकिटातून तिकिटांची जी विक्री केली ते जे रुपये मिळतील आणि 200 रुपयाची जी काही तिकीटं विकले ते जे रुपये मिळतील त्या दोघांच्या तिकीट विक्रीतून 37,000 रुपये मिळाले आहेत. म्हणजेच त्यांची बेरीज करायला लागेल. म्हणून 100 एक्स अधिक 200 एक्स अधिक 4000 बरोबर 37,000. आता हे 100 एक्स कुठून आले ते इथे आहेत बघा, 100 रुपयांच्या तिकिटांच्या विक्रीतून मिळालेले, बरोबर ना, 100 एक्स. आणि हे 200 एक्स अधिक 4000 काय, तर 200 रुपयांच्या तिकिटांच्या विक्रीतून मिळालेले इथे लिहिले.
बेरीज केली, 100 x 200 x 300 x झाले, 4000 आहे तसेच 300 एक्स अधिक 4000 बरोबर 37,000, म्हणून 300 एक्स बरोबर 37,000 वजा 4000. आता हे कसं आलं, दोन्ही बाजूतून 4000 वजा केले, ठीक आहे, म्हणजे इकडून 4000 वजा केले डाव्या बाजूला, अधिक 4000 वजा 4000 0 म्हणजेच 300 एक्स झालं, आणि इकडे 37,000 वजा 4000, म्हणून 300 एक्स बरोबर 33,000, म्हणून 300 एक्स छेद 300 बरोबर 33,000 छेद 300. आता या 300चं या 300ला भाग गेला, इथे तसंच भाग जाईल 110. कसं आलं, साधं सोपं आहे बघा, या शून्याला हा शून्य गेला, या शून्याला हा शून्य गेला, 3 1 3, 3 1 3, 3 1 3 आणि 0 म्हणजे 110 उत्तर आलं. म्हणून हे दोन्ही बाजूंना 300ने भागू आपण भागून केलेलं आहे, म्हणून x बरोबर 110. ठीक आहे, म्हणून 100 रुपयांची 110 तिकिटे विकली गेली. आपल्याला 100 रुपयांची किती तिकिटे विकली गेली हे विचारलं आहे, म्हणून 100 रुपयांची 110 तिकिटे विकली गेली. आता तुम्हाला जर विचारलं 200 रुपयांची किती तिकिटे विकली गेली तर काढू शकता ना 110 अधिक 20 130. ठीक आहे, अशा पद्धतीने सहावं उदाहरण झालं आपलं. बघा सातवं उदाहरण काय आहे, तीन क्रमागत नैसर्गिक संख्यांपैकी सर्वात लहान संख्येची 5 पट सर्वात मोठ्या संख्येच्या चौपटीपेक्षा 9ने अधिक आहे, तर त्या संख्या कोणत्या? नैसर्गिक संख्या म्हणजे माहिती आहे तुम्हाला 1 पासून सुरुवात होणार आहे, बरोबर आहे ना. पहिली क्रमागत नैसर्गिक संख्या x मानू, माहीत नाही म्हणून x मानले, म्हणून त्या क्रमागत तीन नैसर्गिक संख्या x, x अधिक 1 आणि x अधिक 2 या आहेत. ठीक आहे, म्हणजे क्रमागत आहेत म्हणजे क्रमवार आहेत, म्हणजे एक एक ने एक पहिल्या संख्येमध्ये एक मिळवले की दुसरी क्रमवार संख्या मिळते, क्रमागत मिळते, त्याच्यात एक मिळवले की पुन्हा तिसरी, अशा पद्धतीने. मग इथे x, x मध्ये एक मिळवला की दुसरी मिळाली आणि x मध्ये 2 मिळवले की तिसरी मिळाली. ठीक आहे, सर्वात लहान संख्येची 5 पट बरोबर 5x. सर्वात लहान संख्येची 5 पट त्यांनी करायला सांगितले, तर ती पहिली लहान संख्या म्हणजे ती कोणती आहे तर x आहे, xला 5 ने गुणलं तिची 5 पट मिळाली 5x. सर्वात मोठ्या संख्येची चौपट बरोबर 4 गुणिले कंसात x अधिक 2. सर्वात मोठी संख्या कोणती आहे, x अधिक 2 आहे, मग त्याची चौपट करायची, त्याला 4 ने गुणायचं, या दोघांचा गुणाकार केला तर तो येतो 4x अधिक 8, 4 1 गुणिले x 4x आणि 4 गुणिले 2 8, आणि मध्ये हे अधिकचं चिन्ह आहे. म्हणून उदाहरणात दिलेल्या अटीनुसार, आता उदाहरणात त्यांनी काय अट दिली आहे की सर्वात लहान संख्येची 5 पट सर्वात मोठ्या संख्येच्या चौपटीपेक्षा 9ने अधिक आहे.
मग सर्वात लहान संख्येची 5 पट आपण 5x लिहिली, बरोबर. सर्वात मोठ्या संख्येच्या चौपटीपेक्षा 9ने अधिक आहे. सर्वात मोठ्या संख्येची चौपट आपण इथे काढले बघा, 4x अधिक 8, त्याच्यापेक्षा 9ने अधिक आहे म्हणून अधिक 9 केलं. मग आता काय पुढे 5x बरोबर 4x अधिक 17 या दोघांची बेरीज केली, दोन्ही बाजूतून 4x वजा करून, म्हणून बघा 5x वजा 4x बरोबर 17. आता इथे काय केलं बघा, इकडे 4x वजा केले म्हणजे 4x वजा 4x 0 राहिले, म्हणजे इथे 0 अधिक 17 17 आले. 5x मधून 4x हे वजा करायचे कारण दोन्ही बाजूला आपण क्रिया करतो म्हणून इथे केले. आता याचं उत्तर काय आलं, म्हणून x बरोबर 17. x बरोबर 17 म्हणजे पहिली क्रमागत नैसर्गिक संख्या, ती किती कोणती आली 17. सर्वात लहान संख्या 17 आणि त्या क्रमागत नैसर्गिक संख्या होतील 17, 18 आणि 19, कारण एक एक मिळवायचं ना. 17मध्ये 1 मिळवला 18, 17मध्ये 2 मिळवले 19. म्हणजे अशा पद्धतीने आपलं हे उदाहरण झालेलं आहे. सोपं होतं उदाहरण. राजूने एक सायकल 8% नफ्याने अमितला विकली. अमितने 54 रुपये खर्च करून ती दुरुस्त करून घेतली. ती सायकल त्याने निखिलला 1134 रुपयांना विकली. तेव्हा अमितला नफा किंवा तोटा झाला नाही. तर राजूने ती सायकल किती रुपयांना खरेदी केली होती? ठीक आहे, राजूने ती सायकल x रुपयास खरेदी केली होती असे मानू. म्हणजे राजूने पहिल्यांदा ती x रुपयाला खरेदी केली होती असे मानू. म्हणून राजूला मिळालेला नफा बरोबर x गुणिले 8 छेद 100. आता तुम्हाला माहिती आहे नफा कशावर काढतात, खरेदी किमतीवर काढतात. राजूची खरेदी किंमत x आहे, मग x गुणिले 8 छेद 100. 8 छेद 100 का, कारण राजूने ती सायकल 8% नफ्याने विकले. 8% नफा म्हणजे 8 छेद 100 ना, 8% म्हणजे 8 छेद 100. आणि नफा काढायचा आहे कशावर, खरेदी किमतीवर, म्हणून x गुणिले 8 छेद 100 लिहिलंय. बघा हा इथं सोपं रूप देता येतं. 4ने 8ला पण भाग जातो, 100ला पण जातो. 4 दुने 8 आणि 4ने 100ला भागला तर 25 येतं. या दोघांचा गुणाकार केला अंशात 2x छेद 25 रुपये, म्हणजे राजूला मिळालेला नफा किती रुपये आहे तर 2x छेद 25. म्हणून राजूची विक्री किंमत बरोबर x अधिक 2x छेद 25. आता ही इथे तुम्ही काय पाहताय तर लक्षात ठेवा, खरेदी किंमत x आहे, नफा किती आहे 2x छेद 25 रुपये. मग विक्री किंमत म्हणजे काय, विक्री किंमत बरोबर खरेदी किंमत अधिक नफा. खरेदी किंमत आपण इथे x लिहिली आणि नफा अधिक 2x छेद 25, म्हणून ही राजूची विक्री किंमत ही झाली x अधिक 2x छेद 25.
आता तुम्हाला माहिती आहे ही अशी बेरीज करायची तर या ठिकाणी छेद समान करायला लागतो. मग 25ने एक्सला गुणलं 25x, इथे एक एक्सच्या छेदस्थानी काही दिसत नाही म्हणजे तो 1 आहे, 1 गुणिले 2x 2x झाले, म्हणजे 25x अधिक 2x छेद 25. या दोघांची बेरीज केली 27x येते ना, आली 27x आणि छेदस्थानी 25 आहेत तसेच आहेत. म्हणून राजूची विक्री किंमत बरोबर 27x छेद 25 रुपये. म्हणून राजूने ती सायकल अमितला 27x छेद 25 रुपयांना विकली. राजूने ती सायकल कोणाला विकली? अमितला विकले. किती रुपयांना विकले? तर 27x छेद 25 रुपयांना. म्हणून अमितची खरेदी किंमत किती झाली? 27x छेद 25 रुपये ही त्याची खरेदी किंमत झाली. पण अमितने काय केलंय, खरेदी तर केली आहे ती 27x छेद 25 रुपयाला, परंतु तिची दुरुस्ती केली आणि त्या दुरुस्तीसाठी त्याला खर्च आला 54 रुपये. म्हणून अमितने सायकल दुरुस्तीसाठी 54 रुपये खर्च केले, बरोबर आहे ना? अमितने सायकल दुरुस्तीसाठी 54 रुपये खर्च केले. त्यामुळे अमितला आलेला एकूण खर्च एकतर खरेदी किमतीचा आलाय 27x छेद 25 अधिक 54 रुपये. अमितने नफा किंवा तोटा होऊ न देता, म्हणजे त्याने नफाही होऊ दिला नाही आणि तोटाही होऊ न दिला आहे त्याच, ती सायकल निखिलला विकली. त्यांनी परत ती निखिलला विकली, नफा पण झाला नाही त्याचा, तोटा पण झाला नाही. म्हणजेच अमितला सायकलसाठी जेवढा खर्च आला तेवढे रुपये त्याला निखिलकडून मिळाले, बरोबर आहे. म्हणून 27x छेद 25 अधिक 54 बरोबर 1134. आता हे 1134 कुठून आले हे लक्षात येते का? कारण अमितने ती सायकल निखिलला 1134 रुपयांना विकले, बरोबर आहे ना? म्हणून हे 1134 तिथे आले. म्हणून 27x छेद 25 बरोबर 1134 वजा 54 यांची वजाबाकी करू शकतो आपण. म्हणून 27x छेद 25 बरोबर 1080 याची वजाबाकी तुम्हाला येते 4तून 4 गेले 0, 3तून 5 जात नाही, मग 13तून 5 गेले 8 आणि 1तून 1 गेलं 0, 1 1, म्हणजेच 27x छेद 25 बरोबर 1080. म्हणून 27x बरोबर 1080 गुणिले 25. तुम्हाला माहिती आहे इकडे भागाकार क्रियेत आहेत, विरुद्ध दिशेला जाताना गुणाकार क्रियेत होतात. विरुद्ध दिशेला जाताना गुणाकार क्रियेत जातात म्हणजे काय, इकडे 25 निघूनलं, इकडे 25 निघूनलं, इकडे 25 एके 25, 25 एके 25 येईल. म्हणून इकडे डाव्या बाजूला 27x राहिले बरोबर 1080 गुणिले 25.
म्हणून x बरोबर 1080 गुणिले 25 छेद 27, ह्या एक्सची किंमत काढायची आहे ना, म्हणजे 27 नको, इकडे गुणाकाराची क्रिया, विरुद्ध दिशेला जाताना ती भागाकाराची क्रिया होते. विरुद्ध दिशेला जाताना क्रिया होते म्हणजे काय, जे मी इथे सांगितलं तसंच. 1080 गुणिले 25 छेद 27 ह्यांचा गुणाकार केला तर तुम्हाला माहिती आहे 27 एके 27, 27 चोक 108 आणि 0 म्हणजे 40 गुणिले 25 बरोबर 1000. म्हणून x बरोबर 1000. म्हणून राजूने ती सायकल 1000 रुपयांना खरेदी केली होती. आलं लक्षात? अशा पद्धतीने आपलं उदाहरण झाले बघा. नववं उदाहरण आहे बघा. एका क्रिकेट खेळाडूने एका सामन्यात 180 धावा काढल्या, दुसऱ्या सामन्यात 257 धावा काढल्या, तिसऱ्या सामन्यात त्यांनी किती धावा काढल्या तर त्याच्या सामन्यातील धावांची सरासरी 230 होईल. उकल. क्रिकेट खेळाडूने तिसऱ्या सामन्यात एक्स धावा काढल्या असे मानू. का मानतोय आपण? कारण आपल्याला माहीत नाही त्याने किती धावा काढल्यात, म्हणून आपण एक्स अक्षर घेतलेलं आहे. त्याची 3 सामन्यातील धावांची सरासरी 230 आहे, ती त्यांनी दिलेली आहे, बरोबर. म्हणून 3 सामन्यातील एकूण धावा छेद 3 बरोबर 230. सरासरी कशी काढायची हे तुम्हाला माहिती आहे. तर त्याच्या एकूण धावा लिहायच्या आणि छेदस्थानी किती सामन्यात त्यांनी त्या काढल्या त्या लिहायच्या आणि मग आपण सरासरी काढू शकतो. पहिल्या सामन्यात 180 धावा काढल्यात, दुसऱ्या सामन्यात 257 धावा काढल्यात आणि तिसऱ्या सामन्यात किती काढल्यात माहीत नाही, आपण एक्स घेतलेला आहे म्हणून त्यांची बेरीज इथे लिहिली आहे बघा. 180 अधिक 257 अधिक एक्स, छेदस्थानी 3 लिहिलेत कारण एकूण सामने 3 आहेत, बरोबर 230. या दोघांची बेरीज केली आली 437, 7 0 7, 5 आणि 8 1300, 3 हाताला 1, 1 आणि 1 2, 2 आणि 2 4, म्हणजे 437 अधिक एक्स छेद 3 बरोबर 230. म्हणून 437 अधिक एक्स बरोबर 230 गुणिले 3, म्हणजे दोन्ही बाजूंना 3 गुणून, बरोबर आहे ना, दोन्ही बाजूंना 3 गुणून हे आलेलं आहे. म्हणजे हे छेदस्थानी 3 आहे, तिकडे 3 गुणलं म्हणजे 3 एके 3, 3 एके 3 आणि हे 230 गुणिले 3 आपण इथे लिहिलेलं आहे. म्हणून 437 अधिक एक्स बरोबर 230 गुणिले 3 बरोबर 690, 3 0 0, 3 त्रिक 9, 3 दुने 6. म्हणून एक्स बरोबर 690 वजा 437. हे काय, दोन्ही बाजूंना 400, दोन्ही बाजूतून 437 वजा करून, म्हणजे इकडे 437 वजा केले फक्त एक्स राहिले आणि इकडे 690 वजा 437 लिहिलेलं आहे आपण.
म्हणून x बरोबर 253 ही वजाबाकी तुम्हाला इथे 690 मधून 437 वजा केले की 253 येतं. करून बघूया का. 0तून 7 जात नाहीत म्हणून 10तून 7 गेले 3, चालेल 1, 9तून 4 गेले 5 आणि 6तून 4 गेले 2, म्हणजेच x बरोबर 253. म्हणून त्या क्रिकेट खेळाडूने तिसऱ्या सामन्यात 253 धावा काढल्या. आलं लक्षात? म्हणजेच इथे 180, 257 अधिक 253, बरोबर आहे. ठीक आहे. दहावं उदाहरण आहे बघा. सुधीरचे वय वीरूच्या वयाच्या तिपटीपेक्षा 5ने जास्त आहे. अनिलचे वय सुधीरच्या वयाच्या निमपट आहे. सुधीरचे वय व वीरूचे वय यांच्या वयांची बेरीज व अनिलच्या वयाची तिप्पट यांचे गुणोत्तर 5:6 आहे. तर वीरूचे वय काढा. उकल. वीरूचे वय x वर्ष मानू. ठीक आहे. सुधीरचे वय 3x अधिक 5 वर्ष. आता हे कसं काय आलं, तर काय त्यांनी म्हटलंय, सुधीरचे वय वीरूच्या वयाच्या तिपटीपेक्षा 5ने जास्त आहे. आता वीरूचं वय आपण x वर्ष मानलंय, मग सुधीरचं वय त्याच्या तिपटीपेक्षा म्हणजे 3ने गुणलं म्हणजे झाले 3x, त्या तिपटीपेक्षा 5ने जास्त आहे म्हणून हे 3x आलं, त्याच्यात 5 मिळवले म्हणून 3x अधिक 5 वर्ष. अनिलचे वय 3x अधिक 5/2 वर्ष आलं. हे कसं काय आलं, त्यांनी काय म्हटलंय, अनिलचं वय सुधीरच्या वयाच्या निमपट आहे. बघा वयाच्या निमपट म्हणजे 2ने भागायला लागतं. आता सुधीरचं वय किती आहे तर 3x अधिक 5, म्हणून 3x अधिक 5/2 केलं, बरोबर आहे. 3x अधिक 5ला 2ने भागलं की वयाचं निम्म मिळणार आहे, म्हणजे अनिलचं वय आलं 3x अधिक 5/2 वर्ष. उदाहरणात सांगितल्याप्रमाणे इथं खूप खूप काय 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 आहे बघूया. सुधीरचे वय व वीरूचे वय यांच्या वयांची बेरीज. आता ती इथे अंशस्थानी लिहिले बघा. सुधीरचं वय किती, 3x अधिक 5 अधिक x, हे सुधीरचं वय झालं ना 3x अधिक 5 आणि x हे वीरूचं वय, या दोघांच्या वयाची बेरीज व अनिलच्या वयाची तिप्पट. अनिलचं वय किती आहे 3x अधिक 5/2, ती त्याची तिप्पट म्हणून 3 ने गुणलंय 3x अधिक 5/2ला, बरोबर आहे, ही तिप्पट. यांचे गुणोत्तर किती आहे 5 आहे, म्हणून बरोबर 5/6 लिहिले. हे कसं आलं ते कळलं, ठीक आहे. म्हणून आता इथे बघा 3x अधिक x बरोबर 4x आलं अधिक 5, अंशस्थानी काय आलं ते लक्षात आलं. खाली छेदस्थानी 3ने 3x ला गुणलं 9x आलं, 3ने 5 ला गुणलं 15 आलं, म्हणून 9x अधिक 15 अंशस्थानी आणि छेदस्थानी 2 आहेत तसंच, बरोबर 5/6.
आता आपल्याला माहिती आहे अशा पद्धतीने जर उदाहरण असेल तर हे जे छेदस्थानी इकडे 2 आहे इथला तो अंशस्थानी जातो, म्हणून 4x अधिक 5 छेद 1 गुणिले 2 छेद 9x अधिक 15 बरोबर 5 छेद 6. आता ह्यांचा गुणाकार करायचा आपल्याला, म्हणून 2 गुणिले कंसात 4x अधिक 5 छेद 9x अधिक 15 या दोघांचा गुणाकार केला तर तो 9x अधिक 15 येईल बरोबर 5 छेद 6. या दोघांचा गुणाकार करा, बेचोक 8, 8x अधिक 10, म्हणून 8x अधिक 10 छेद 9x अधिक 15 बरोबर 5 छेद 6. असं असेल तर आपल्याला माहिती आहे हा तिरक गुणाकार करतो. हे कसं आलं तर ए छेद बी बरोबर सी छेद डी, म्हणून ए गुणिले डी बरोबर बी गुणिले सी. इथे ए म्हणजे 8x अधिक 10 आहे, इथे डी 6 आहे, मग या दोघांचा गुणाकार केला ए गुणिले डी बरोबर बी गुणिले सी, बी म्हणजे 9x अधिक 15 आणि सी म्हणजे 5, या दोघांचा गुणाकार. ठीक आहे. आता 6 गुणिले 8x म्हणजे 48x येईल, 6 गुणिले 10 60 येईल, तिरकस गुणाकार करून, म्हणून 48x अधिक 60 बरोबर हे 5 9 45x अधिक 5 गुणिले 15 75. ठीक आहे. म्हणून 48x वजा 45x बरोबर 75 वजा 60 हे तुम्हाला माहिती आहे. आपण ही इथे x आहे, इथे x आहे, हे दोघं एका बाजूला घेऊ, त्यांची क्रिया होईल ना. मग इकडे 45x धन आहेत, विरुद्ध दिशेला जाताना ते ऋण होतात, इकडे 60 धन आहे, ते विरुद्ध दिशेला जाताना ऋण होतात, म्हणून 3x बरोबर 15 आले. 3x बरोबर 15 कसे आले लक्षात आलं ना. 48x मधून 45x गेले, 3x राहिले, 75 वजा 60 बरोबर 15, म्हणून 3x बरोबर 15, म्हणून x बरोबर 5. 3 इकडेही भाग लावला, इकडेही भाग लावला, 3 5 15, म्हणून x बरोबर 5. म्हणून वीरूचे वय 5 वर्ष आहे. वीरूचं वय काढायचं होतं आपल्याला. वीरू. धन्यवाद. व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर माय मराठी स्कूल, माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा आणि हो, जे बेलचा आयकॉन दिसतोय ना त्यालाही क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.